नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांनी आपल्या मन की बात करत शरद पवारांचे कौतुक करत म्हटले आहे की आजही आमचे दैवत शरद पवार साहेबच आहेत. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीला चांगलाच फटका बसला आहे. त्यांच्या पक्षाचा केवळ एकच खासदार निवडून आला. बारामती मतदारसंघात पत्नी सुनेत्रा पवार यांचा पराभव अजित पवारांच्या चांगलाच जिव्हारी लागला असून त्यानंतर त्यांनी पक्षाच्या झेंड्यातील रंग बदलून गुलाबी केला आहे. तसेच त्यांनी गुलाबी रंगाचे जॅकेटही परिधान करायला सुरुवात केली आहे. दरम्यान सध्या अजित पवारांची महायुतीत कोंडी होताना दिसत आहे. मित्रपक्षातील भाजपचे अनेक नेते आणि शिंदे गटाचे मंत्री अजित पवारांच्या अर्थ खात्यावर आणि त्यांच्या पक्षावर उघडपणे टीका करत असून त्यांना महायुतीतून बाहेर काढण्याच्या चर्चाही दबक्या आवाजात सुरू आहेत. महायुतीत अजित पवार नकोसे झाले असतानाच अजित पवारांनी शरद पवारांबद्दलचं केलेलं वक्तव्य राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरला आहे. अजित पवारांची जनसन्मान यात्रा करमाळ्यात आली होती. यावेळी शरद पवार हे आमचे दैवत आहे, आम्ही चुकलो तर कान धरा असं विधान अजित पवारांनी केलं आहे. आजवर शरद पवारांच्या सोबतच काम केलं, आता योग्य रस्त्यानं जात असून त्यात जर आमचं काही चुकलं तर आमचे कान धरा, आम्ही कुणाला दुखावलं नसल्याचा दावाही त्यांनी यावेळी केला आहे. दरम्यान अजित पवार म्हणाले की आजवर पवार साहेबांच्या सोबतच काम केले, पवार साहेब आमचे दैवत आहेत, पण आता आम्ही योग्य रस्त्याने जात विकास कामे करत असताना आमचे काय चुकले असा सवालही अजित पवारांनी करत जर आमचं काही चुकलं तर आमचं कान धरा यावेळी अजित पवार म्हणाले आहेत. येत्या एकोणतीस सप्टेंबर रोजी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. अजूनपर्यंत ज्यांना एकही रुपया मिळाला नाही अशा महिलांना तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये येणार असल्याचे अजित पवार म्हणाले आहेत. विरोधक या योजनेवर टीका करत आहेत, ते सत्तेत असताना त्यांनी काय केले नाही, आता आम्ही बहिणींना देतोय ते त्यांना पाहवत नाही, त्यामुळे विरोधकांच्या मागे जाऊ नका असे आवाहन अजित पवारांनी महिला मतदारांना केले आहे.